Siddhu भावनाचं झालं लग्न, सिद्धूचं स्वप्न होणार पूर्ण. लक्ष्मीनिवास मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स तर बघायला मिळतच आहेत, पण अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे. तर फायनली सिद्धू आणि भावनाचं लग्न झालेलं आपल्याला दिसणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की भावना ऑफिसात पोहोचते तेव्हा तिला तिचे बॉस म्हणतात की भावना, ही फाईल घेऊन तुला गाडे पाटलांच्या घरी जायचं आहे म्हणून, आणि ही महत्वाची कॉन्फिडेन्शियल फाईल आहे, त्यामुळे मी तुला ही जबाबदारी देतोय. त्यानंतर भावना नाहीही म्हणू शकत नाही आणि ती पोहोचते सिद्धिराजच्या घरी. तिला तिथे बघून सिद्धिराज खूप खुश होतो, पण भावना मात्र खूपच ऑकवर्ड झालेली आहे. त्यानंतर वहिनी भावनाला तिथे बघतात आणि म्हणतात की भावना आज इथे कशी काय? तेव्हा भावना म्हणते की माझ्या सरांनी मला इथे कामासाठी पाठवलंय, सरांच्या साईन हव्या होत्या म्हणून. तेव्हा भावनाला वहिनी म्हणतात की आत ये म्हणून. भावना पहिल्यांदा नाहीच म्हणते, पण वहिनी हट्ट करतात आणि तिला घरात घेऊन जातात. तेव्हा सिद्धूही म्हणतो की या म्हणून. भावना त्याच्याकडे रागाने बघते, पण जेव्हा भावना घरात प्रवेश करते तेव्हा मात्र सिद्धू स्वप्नात रमतो आणि तो बघतो की भावना गृहप्रवेश करते, माप ओलांडते आणि त्यासाठी सिद्धू आणि भावनाचं लग्न सुद्धा झालेलं दिसतंय. भावना गृहप्रवेश करते सिद्धू सोबत, तर उखाणा घेताना सुद्धा दिसते. ती म्हणते की आजपासून मी सिद्धूची अर्धांगिनी आहे, तर बाकी सगळ्या त्याच्या भगिनी आहेत म्हणून. हे ऐकल्यावर सिद्धू खूप खुश होतो. दोघांमध्ये रोमॅन्स सुद्धा बघायला मिळतोय. लग्नानंतर सिद्धू आणि भावनाची जवळीक वाढलेली दिसते, पण हे सगळं मात्र सिद्धूचं गोड स्वप्न आहे. पण बघणं फार महत्वाचं असणार आहे की सिद्धूचं हे स्वप्न पूर्ण होणार का आणि भावना त्याची अर्धांगिनी होणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आणि येणाऱ्या एपिसोडसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.